देव आहे की नाही ह्याचा शोध बघा संत तुकाराम महाराजांनी लावला. तर बांधवांनो, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं कीर्तन त्यांच्या मामाच्या गावामध्ये चालू होतं, म्हणजेच लोहगावमध्ये. आणि ह्या कीर्तनामध्ये संत तुकाराम महाराजांनी राम नामाची ताकद त्या ठिकाणी सांगितली. त्या कीर्तनाला अनेक लोक आली होती आणि त्या ठिकाणी बघा एक ब्राह्मण कीर्तन ऐकत होतं आणि या ब्राह्मणाने इतका विश्वास ठेवला की संत तुकाराम महाराजांवरती ही राम नामाची कथा ऐकताना त्याने प्रत्यक्ष त्याचा प्रयोग करून पाहिला, हे खरं आहे की खोटं आहे. आणि एका व्यक्तीच्या अंगातून भूत त्याने पळवून लावला. सुंदर अशी कथा आहे, हा प्रसंग आहे, त्यासाठी हा व्हिडिओ आपण नक्की पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर खरंच कळेल की राम नामाची ताकद का आहे. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा यूट्यूब चॅनल. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांचं कीर्तन लोहगावामध्ये चालू होतं, म्हणजे त्यांच्या मामाच्या गावामध्ये. हजारो लोक त्या कीर्तनाला आली होती मंदिरामध्ये. बघा, संत तुकाराम महाराज राम नामाचा महिमा त्या ठिकाणी सांगू लागले की भगवंताचं नामस्मरण चिंतन किती मोठं आहे. एकदा जरी आपण भगवंताचं नाव घेतलं की एका यज्ञाचं फळ मिळतो, असं त्या ठिकाणी तुकोबा सांगू लागले. राम म्हणता वाटत आले, देवाचे नाव घेऊन आपण एक पाऊल जरी पुढे टाकलं तर एक यज्ञाचं फळ मिळतं. एवढं सामर्थ्य भगवंताच्या नामामध्ये आहे. तर बांधवांनो, त्या ठिकाणी हजारो लोक कीर्तन ऐकण्यासाठी आले होते, कारण महाराजांच्या मुखातून पडणारा प्रत्येक शब्द म्हणजे अमृताहूनही गोड. आणि त्या ठिकाणी बघा एक भूदेव नावाचा ब्राह्मण हे कीर्तन ऐकत होता, अगदी मनापासून कीर्तन ऐकत होता, भगवंताचं चरित्र ऐकत होते, रामनामाचा महिमा त्या ठिकाणी ऐकत होते. आणि ह्या रामनामाचा महिमा ऐकल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की एकदा राम नाव घेतलं की एका यज्ञाचं फळ होतो, हे तुकोबा रायांनी सांगितलं, असं विश्वाससुद्धा ठेवला त्याने. त्या ब्राह्मणाने बघा एक मोठी अशी दोरी आणली आणि तो दोरी आणल्यानंतर तो राम म्हणायचा आणि एक पाऊल पुढे टाकायचा आणि तो चालायचा आणि दोरीला एक गाठ मारायचा, म्हणजेच एका यज्ञाचं फळ झालं असा तो दिवसभर करत राहिला. राम नाम म्हणायचा आणि एक पाऊल पुढे टाकायचा आणि दोरीला गाठ मारायचा. असं करता करता बांधवानं त्याने दोरीला मोठा असा बंडल तयार केला. गाठ मारून मारून राम नाम म्हणायचा आणि गाठ मारायचा आणि एक पाऊल पुढे टाकायचा. त्याला वाटलं की आता भरपूर यज्ञाचं फळ झालंय आपल्याकडे. आणि बांधवानो, पुढे एक असा चमत्कार झाला की लोहगावामध्ये एका माणसाला भूताची बाधा झाली. तो भूत म्हणजे एक ब्राह्मणाचं होतं, भूत लागलं होतं बघा ब्राह्मणाचं. आणि तो व्यक्ती होता तो वेडा वाकडा वागू लागला, किंचाळू लागला, ओरडू लागला. आणि हे भूत होतं ना ते सात्विक होतं बघा, ब्राह्मण होतं, भूत सात्विक होतं. अनेक त्या ठिकाणी लोक जमा झाली. लोकांनी बराच प्रयत्न केला यंत्र मंत्र बोलून ते भूत काढण्याचं ब्राह्मणाचं. अहो हे पिशाचं ब्राह्मणाचं होतं. आणि बांधवांनो, ते पिशाच त्या व्यक्तीच्या तोंडातून बोलू लागला की मला एका यज्ञाचं फळ पाहिजे तरच मी या माणसाच्या शरीरातून बाहेर पडेन, एका यज्ञाचं फळ मला द्या, असं तो जोरात ओरडायला लागला. त्या ठिकाणी बघा हजारो माणसं जमा झाली. तर बांधवांनो, एका यज्ञाचं फळ याला द्यायचं कसं असे लोक बोलू लागले. कारण एक यज्ञ करणं हे सोपं नव्हतं त्या टायमाला. माणसाची परिस्थिती गरीब होती, पैसा नव्हता, तर याला एका यज्ञाचं फळ कसं द्यायचं, कोणीच पुढे येई नाही गावातलं. आणि बांधवांनो, ते भूत पिशाचं होतं, ते जोरात ओरडत होतं की मला एका यज्ञाचं फळ पाहिजे तरच मी या व्यक्तीला सोडीन. त्या जमलेल्या गर्दीमध्ये बांधवांनो एक ब्राह्मण आला की जो ज्या ब्राह्मण होता तो संत तुकाराम महाराजांचे कीर्तन ऐकून, राम नामाची ताकद ऐकून आणि विश्वास ठेवून प्रत्येक पाऊल तो राम नामाने टाकत होता. आणि बघा तो ब्राह्मण त्या ठिकाणी आला आणि त्याने हा सगळा प्रकार पाहिला. त्याला वाटलं की हे भूत तर एका यज्ञाचं फळ मागतंय आणि माझ्याकडे तर हजारो यज्ञाचे फळ आहेत, माझ्या खिशात आहेत. जो बंडल आहे बघा गाठी मारलेला, आणि ह्याला एक यज्ञाचा फळ दिलं तर मला काय फरक पडतोय, हा भूत पळून जाईल आणि हा व्यक्तीसुद्धा चांगला होईल. राम नामाची ताकद खरी आहे की नाही हे सुद्धा मला कळेल. खरं तुकाराम महाराजांनी खरं सांगितले. आणि बांधवांनो, त्याने खिशातला तो बंडल होता दोरीचा गाठी बांधलेला, राम नामाच्या जपाने तो बाहेर काढला. आणि त्या ब्राह्मणाने बघा हातावर पाणी घेतलं आणि संकल्प केला आणि त्या भूताला सांगितलं की मी तुला एका यज्ञाचं फळ देतो आणि तू जा. त्या दोरीतला एक बंडल काढला आणि पटकन त्याने त्या दोरीची गाठ सोडली बघा. आणि गाठ सोडल्याबरोबर बांधवांनो ते भूत होतं त्याला एका यज्ञाचं फळ मिळालं. आणि ते भूत होतं ते पटकन त्याने ते शरीर सोडून दिलं, भूत निघून गेलं. हजारो लोक लोहगावमधले जमा झाले आणि सगळ्या लोकांना आश्चर्य वाटलं की तुकोबारायांनी रात्री जे कीर्तन सांगितलं होतं, कीर्तनाला राम नामाची ताकद फार मोठी आहे. तर बांधवांनो, आपण मनापासून भक्ती केली, जप केला आपण राम नामाचा, तर सगळ्या गोष्टी शक्य होतात आणि आत्मविश्वास सुद्धा वाढतो. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांनी राम नामाची ताकद किती आहे हे आपल्याला सांगितले. तर बांधवांनो, हा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बांधवांनो लाईकसुद्धा करा आणि कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट नक्की करा. जय हिंद, जय भारत, जय हरी.